मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, सना उद्धरीनाथ लोकत्रयाचा. जय जय रघुवीर समर्थ. मनात सदैव सज्जन विचारां माणसाचं हित साधले जाते, म्हणून विचार सज्जन ठेवले पाहिजे, चांगले आचरण केले पाहिजे. आदर्श राजा, आदर्श भाऊ, एक वचनी एक पत्नी अशा प्रभू रामचंद्राजीचे डोळ्यासमोर आदर्श ठेवून त्यांचं चरित्र आपल्यासमोर असलं पाहिजे. आचरण शुद्ध झाले की हनुमंताची कृपा निश्चितच आपल्यावर होते. आणि प्रभू श्रीराम हे हनुमानजीचे आदर्श आहेत, आराध्य आहेत. म्हणून आपला उद्धार करायचा असेल, हनुमंताची कृपा प्राप्त करायची असेल तर निश्चितच आपलं चरित्र निर्मळ ठेवा, आचरण शुद्ध ठेवा. जय जय रघुवीर समर्थ.